नमस्कार मित्रांनो, NA Storyteller या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघणार आहोत BELONGING पार्ट 10. चला तर सुरुवात करूया. दिवस आठवडे सरले. परत एकदा माझ्या कामाची घडी बसली. पण सवेरने आणलेल्या नवीन गोष्टीमुळे माझं काम सोपं झालं होतं. दिवस राहिले तरी मला काही त्रास नव्हता. तन्वीरला मात्र सकाळ, दुपार, संध्याकाळ काही ना काही त्रास होई. तन्वीरची सर्वजण काळजी घेत. हे खाऊ नकोस, ते खाऊ नकोस, खूप पाणी पी, तिला कुणी रस बनवून द्या, पाय वर घेऊन बस म्हणजे बरं वाटेल, एक ना दोन. मला कसलाच त्रास होत नव्हता. पण मलाही वाटे की कुणी चार शब्द बोलून काळजी घ्यावी. मलाही तन्वीरसारखं बाळच होणार होतं. मग मला नको का थोडी विश्रांती? का सारखं कामच? आई सतत पाकिस्तानात फोन लावे. अफजलच्या कुटुंबाला सारखं कसलं ना कसलं काम सांगे. तिच्या मनाप्रमाणे काम झालं नाही तरी ती माझं अफजलशी झालेलं लग्न मोडून टाकण्याच्या धमक्या देई. ती सर्वांवरच ताबा ठेवी. अर्थात माझं कायद्यानुसार लग्नाचं वय झाल्याशिवाय अफजल इथे येऊच शकणार नव्हता. त्यामुळे ती अफजलला काही ना काही सबबी सांगून स्वतःची सुटका करून घेई. दरम्यान अफजलचं मला एक पत्र आलं. त्याला ताबडतोब स्कॉटलँडला यायचं होतं. त्याने लिहिलं होतं की त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. पण पत्रात माझ्या दिवस गेल्याबद्दल माझ्याविषयीच्या काळजीचा एकही शब्द नव्हता. कधीकधी मी अफजलविषयी विचार करे. त्याने माझ्यावर जे अत्याचार केले होते ते सुद्धा मी माफ करून टाके आणि तो इथं येऊन माझी आणि बाळाची काळजी घेईल अशी आशा करे. पण तो आला नाही. आई म्हणे त्याने पत्राबरोबर काहीतरी पाठवायला हवं होतं. म्हणजे नक्की काय याचा अर्थ मला कळत नसे. त्यानंतर आईने ते पत्र फाडून टाकलं. कदाचित अजून मी लग्नाच्या वयाची झाले नव्हते म्हणून फाडलं असेल किंवा माझ्यावरचा तिचा ताबा सुटू नये म्हणूनही असेल. कारण मी तर तिच्या हातचं खेळणंच होते. जिथे वापरायचं असेल तिथे वापरायचं, नाहीतर फेकून द्यायचं. सॅमच्या हिताचं काय असेल हा विचार तिने कधीच केला नाही. तिच्या स्वतःसाठी जे काय बरोबर असेल तेच माझ्यासाठी, असाच तिचा कायम पवित्रा होता. पाकिस्तानातून येऊन आता 3 महिने झाले होते. एक दिवस आईने मला डॉक्टरांकडे जायचे आहे म्हणून सांगितलं. नेहमीप्रमाणे मी कारण विचारलंच नाही. पण आता माझा तिच्यावर काडीचा विश्वास नव्हता. मला माहीत होतं की मला दिवस गेलेत की नाही हे आईला डॉक्टरांकडे तपासून नक्की करायचं होतं आणि नसेल तर ती काय मला पाकिस्तानात पाठवून देणार होती की काय?
डॉक्टरांकडे गेल्यावर आई म्हणाली, हे बघ, डॉक्टरांनी बाळाविषयी काही विचारलं तरी सगळं माझ्यावर सोपव. मी डॉक्टरांना काय ते सांगेन. ग्लासगोला आल्यापासून डॉक्टर वॉल्टर्स आमचे फॅमिली डॉक्टर होते. तसे ते वयाने बरेच मोठे होते आणि प्रेमळ होते. तपासून झाल्यावर त्यांनी माझ्याकडे बघितलं. ते म्हणाले, तू आता काय करणार आहेस? बाळाची काळजी तू कशी घेशील? तू अजून एक लहान मूल आहेस. आईने ताबडतोब तिचा एक हात माझ्या पायावर दाबून धरला. काही बोलू नकोस असा तो हुकूमच होता. मी तिला पाकिस्तानात घेऊन गेले होते. तिथे ती एका मुलाबरोबर बाहेर गेली होती. त्याचबरोबर ती एक रात्र झोपली. त्यामुळे तिला दिवस गेलेत. पण आईच्या खोटेपणाबद्दल माझ्या तोंडून एकही शब्द बाहेर पडू शकला नाही. मला या तिच्या शब्दांनी इतका धक्का बसला की माझा श्वासच अडकला. मी रागारागाने ओठ चावला. इतक्या खालच्या स्तरावर तिनं मला नेऊन ठेवलं की माझं अंतःकरण नुसतं तडफडू लागलं. दिवस गेल्यावर पहिल्यांदा मला आजारी असल्यासारखं वाटलं. माझ्यातल्या बाहेर न पडणाऱ्या संतापामुळे हे झालं असणार. आईचं किळसवाणं वागणं मला असह्य होत होतं. मी रागाने तिच्याकडे बघितलं. तिनं माझ्या नजरेला नजर दिली नाही. मी तिला मदत करायला कायम तिच्याजवळ असेन, आई घाईघाईने म्हणाली. कदाचित मी डॉक्टरांना लग्नाविषयी सांगेन अशी तिला भीती वाटली असावी. डॉक्टरांनी नुसते खांदे उडवले आणि मला लोहाच्या गोळ्या लिहून दिल्या. रोज एक घ्यायला सांगितली. दुसऱ्या डॉक्टरांबरोबर ते तपासणीची तारीख नक्की करत होते. घरी परत येताना आईने डॉक्टरांनी लिहून दिलेला कागद हिसकावून घेतला आणि फाडून टाकला. तू त्या गोळ्या अजिबात खायच्या नाहीत. उगीचच या गोळ्यांनी बाळाचं वजन वाढतं आणि मग बाळ जन्माला येताना आईला त्रास होतो. तिच्याबरोबर घराकडे येताना माझे डोळे अश्रूंनी चुरचूर होते. काही दिवसांनी सुतिकागृहाच्या डॉक्टरांकडे जायची वेळ आली. यावेळेस माझ्याबरोबर तारा होती. मी काही बोलू नये म्हणून खात्री करून घेण्यासाठी तिला पाठवलं होतं. दवाखान्यात बसलो असताना ताराने मला बजावलं. डॉक्टरांनी दिवस कसे राहिले विचारलं तर सांग की तू एका मुलाबरोबर झोपली होतीस. आता तो कुठे आहे मला माहिती नाही. तपासायच्या खोलीत गेल्यावर तर नर्ससुद्धा माझ्याकडे विचित्र नजरेने पाहू लागली. कदाचित आमच्या डॉक्टरांनी तिच्याकडे पाठविलेल्या चिठ्ठीत काहीतरी लिहिलं असावं. मला सर्वांना ओरडून सांगावंसं वाटू लागलं की यात माझी काही चूक नाही.
नर्सने मला तपासलं आणि जेलीसारखं काहीतरी माझ्या पोटावर लावलं. एक छोटं मशीन माझ्या दिवसेंदिवस वाढणाऱ्या पोटावर फिरवू लागली. तिचं लक्ष आता समोरच्या टीव्हीसारख्या पडद्यावर होतं. मग ती माझ्याशी बोलू लागली. हे बघ, हे तुझं बाळ. बाळाचं डोकं आणि हात इथं आहेत. तिने पडद्यावर बोट टेकवलं होतं तिथे मी बघू लागले. माझ्या बाळाला मी प्रथमच बघत होते. डोकं नीटसं दिसेना, पण छोटंसं हृदय धडधडत होतं ते मी बघितलं. ते बघून मी श्वास घ्यायचाच विसरून गेले. खरंच माझ्या शरीरात माझं स्वतःचं बाळ वाढत होतं. खरंच मला बाळ होणार होतं. नर्स माझ्या बोटावरून थोडं रक्त काढून घेतलं. मग मिडवाईफ आली आणि मला सांगू लागली की मी 16 आठवड्याची गर्भवती आहे. आणखी 24 आठवड्यांनी मला बाळ होणार होतं. तिचा आवाज प्रेमळ होता. तिच्या या आवाजाने मला बराच धीर आला. तुला बाळाची हालचाल समजली का? तिने विचारलं. नाही. म्हणजे बाळ हालचाल करतं का? ओ, खरंच की. तिनं माझा खांदा थोपटून म्हटलं, तुला माहितीच नसेल ते, पण आता तुला कळेल बाळाची हालचाल. घरी जाताना मी ताराला म्हटलं, मिडवाईफ म्हणत होती की मला बाळाची हालचाल समजेल. मला माहिती नाही, गप्प बस. तिने फटकारलं. तिचा स्वर इतका तीक्ष्ण होता की मी पुढे काहीच बोलले नाही. मला झालेला आनंद विरघळून गेला. पण जादू व्हावी तसं त्या रात्री मला बाळाने केलेली हालचाल समजली. मी आश्चर्यात डुबून गेले. माझे दोन्ही हात मी पोटावर ठेवले, बाळ परत हालेल या आशेने. खरंच माझं बाळ माझ्या पोटात हालचाल करत होतं. यावेळचे माझे अश्रू आनंदाचे होते. मी कुणालाही याविषयी सांगितलं नाही. कुणाला काही जाणून घेण्यात रसच नव्हता. आई चिडेल म्हणून नेहमीप्रमाणे मीना गप्प बसली. आईने काहीही विचारलं नाही. पुढील काही दिवसात मी चांगलीच जाड झाले. घरचं नेहमीचं काम मला त्रासदायक वाटू लागलं. जास्त वेळ उभं राहिल्यानं माझी दमणूक होई. माझ्या पायावर सूज दिसू लागली. पण तरी स्वयंपाक, भांडी घासणं मलाच करावं लागे. मीना मला होईल तेवढी मदत करे. पण तन्वीरसारखं दिवसभर झोपून राहणं माझ्या नशिबात नव्हतं. मला तसा त्रासही कमीच होता. आणि लवकरच बाळ येणार म्हणून मी आनंदात होते. माझे 9 महिने पुरे होत आले होते. आईने पोटात कळ आली तर तिला ताबडतोब सांगण्यास बजावलं. विशेषतः ठराविक अंतराने कळ आली तर लक्ष ठेवायला सांगितलं. बाळ बाहेर येण्याची ती खूण आहे, ती म्हणाली. काही दिवसानंतर मला माझ्या पोटाच्या खालचा भाग जोरात ओढला गेल्यासारखं वाटलं.
थोड्या वेळातच मला समजलं की आईने सांगितल्याप्रमाणे मला कळा येत आहेत. मी काही वेळ स्वस्थ राहिले तरी कळ जाईना. आता मात्र मला वाटलं आईला उठवावं. एवढ्या पहाटे उठवल्यावर आई ओरडणार तर नाही, मनात शंका आली. तरी मी अम्मी अम्मी अशी हाक मारली. मांज आणि हनीफ गेल्यापासून ती वेगळ्या खोलीत झोपू लागली होती. माझ्या हाकेसरशी ती खोलीत आल्याचं बघून मला आश्चर्यच वाटलं. दोन कळात किती अंतर आहे आणि कळ किती वेळ टिकून राहते ते सांग, आई म्हणाली. कदाचित अर्धा तास, मला कळत नाहीये. ठीक आहे, परत आली की सांग. ती जायला वळली. आता आत्ताच येतेय, मी आवाज शांत ठेवण्याचा प्रयत्न करत सांगितलं. ठीक आहे, परत आली की सांग. कळ जेमतेम 15 सेकंद टिकली. खूप दुखत नव्हतं. दुखण्यापेक्षासुद्धा कसंतरीच होत होतं. मीना आमच्या आवाजाने जागी झाली. किती वाजलेत? तिने विचारलं. झोप परत. 7, 7:30 झालेत, आई तिच्या खोलीतून ओरडली. मीना परत पांघरुणात शिरली, पण डोळे न मिटता माझ्याकडे बघत राहिली. मी पण तिच्याकडं टक लावून बघत राहिले. भीती थोडीशी कमी झाल्यासारखं वाटली. पण परत कळ आलीच. परत तसंच होतंय. मी आईला बोलवलं. बरं, 20 मिनिटांनी कळ येते तर मी ॲम्ब्युलन्सला फोन करते. 10 मिनिटांनी ॲम्ब्युलन्स आली. दोघा माणसांनी मला रस्त्यापर्यंत यायला सांगितलं, म्हणजे त्यांच्या मदतीने मी ॲम्ब्युलन्समध्ये चढले असते. ॲम्ब्युलन्स येण्याआधी कळ आली. माझ्या सगळ्या अंगभर पसरली. आता मात्र मला भीती वाटू लागली. आत्तापर्यंत पोटातल्या बाळाची हालचाल मला आवडत होती, पण हे कळा येणं वेगळंच होतं. मीनाने माझा हात धरला होता. मला कुणीतरी धीर देणारं हवं होतं. पुढं काय होणार आहे हे मला सांगणारं कोण होतं? आई बाहेरच होती. आता मीना दारापर्यंत आली. ॲम्ब्युलन्समध्ये मी शिरण्याआधी मी तिच्याकडं बघून हसले आणि हात हलविला. ॲम्ब्युलन्स निघाली. माझ्याबरोबर घरचं कुणीच आलं नाही. जणू काही माझ्या या स्थितीमुळे मी त्यांचा मोठाच गुन्हा केला होता. जणू काही मला त्यांच्यापासून दूर नेऊन सोडायला हवं होतं. हनीफच्या वेळेस मांस तिच्याबरोबर गेला होता. माझा हात धरून मला धीर देणारं कुणीच नव्हतं. हॉस्पिटलमध्ये गेल्यावर नर्सेस माझ्याभोवती आल्या आणि गडबडीने काहीतरी तयारी करू लागल्या. मग मला एकटीला सोडून निघून गेल्या. थोड्या वेळाने डॉक्टर आले. तुला अजून बराच वेळ आहे. मी तुला इपिड्युरल देतो, डॉक्टर म्हणाले. मला वाटलं बेबीला बाहेर काढण्यासाठी हा काहीतरी डॉक्टरी शब्द असावा. पोट कापण्याच्या कल्पनेने मी घाबरीघुबरी झाले. डॉक्टर बरोबर आलेल्या नर्सकडे मी घाबरून बघितलं.
नर्सने माझ्या डोक्यावर हात ठेवून म्हटलं, घाबरू नकोस. पाठीत फक्त एक इंजेक्शन देते, म्हणजे तुझं दुखणं कमी होईल. मी संकटातून सुटल्याप्रमाणे खोल श्वास घेतला. हळूच म्हटलं, ओ ओके. नर्सने सांगितल्याप्रमाणे डॉक्टरांनी माझ्या पाठीत एक इंजेक्शन दिलं. काही वेळातच कळा बंद झाल्या. तुझ्याबरोबर कोण आलंय का घरातलं? आता ती माणसं आत आली तरी चालतील. फक्त मीच आहे, मी हसत सांगितलं. पण मला काही वाचायला मिळेल का? मी चौकशी केली. तिनं बाहेर जाऊन काही मासिक आणून दिली. मी वाचत पडले. मधूनमधून नर्स तपासून जात होती. काही वेळाने मला गुंगी आली. संध्याकाळी 5:30च्या सुमारास मी दचकून जागी झाले. बहुतेक इपिड्युरलचा प्रभाव संपला होता. पण आत्ताच्या कळा वेगळ्याच होत्या. जणू शरीर कापणारी वेदना माझ्या दोन्ही मांड्यांमधून निघून माझ्या पोटाच्या टोकापर्यंत सरसरली आणि तशीच वळून खाली आली. शरीरातली सगळी हवा बाहेर पडत होती. मला शरीरातून काहीतरी ढकलून बाहेर काढण्याची तीव्र इच्छा झाली. माझ्या बरगड्या आणि पाठ एकदम ताठली. मला वाटलं माझं शरीर आता तुटणार. भिंतीवरचं बेलचं बटण दाबण्यासाठी माझा हात वर होईपर्यंत बरेचसे लोक आत आले. बहुतेक माझी किंचाळी त्यांनी ऐकली होती. त्यांनी ताबडतोब चाकाची कॉट ढकलत लेबर रूम अशी पाटी असलेल्या ठिकाणी आणली. त्या जीवघेण्या कळा सोसतानासुद्धा माझी काळजी घेण्यासाठी माझ्याभोवती इतकी माणसं बघून मला बरं वाटलं. तोच एक भयंकर कळ एवढ्या लाटेप्रमाणे माझ्या शरीरात फिरली. मला वाटत होतं की दुःख कमी होण्यासाठी त्यांनी मला काहीतरी द्यावं, पण हे सांगण्याऐवजी मी नुसतीच धापा टाकत राहिले. तोंडातून किंचाळी बाहेर पडू नये म्हणून प्रयत्न करीत राहिले. बसती हो, म्हणजे बाळाला बाहेर काढणं तुला सोपं जाईल. ती एक काय बोलत होती मला कळेना. माझं डोकं पूर्ण बधीर झालं होतं. सगळीकडे प्रचंड आवाज चाललेत असं वाटत होतं आणि वेदनांमुळे डोळ्यापुढे अंधारी आली होती. माझ्याभोवती काय चाललंय याची मला फिकीर नव्हती. फक्त वेदना संपायला हव्या होत्या. माझ्या कमरेचा भाग वर उचलून फाटल्यासारखा झाला. मी परत किंचाळले. पण मला वाटलं की माझ्या मांड्यांमध्ये काहीतरी येऊन अडकलंय. ते काढा, ते काढून टाका, मी ओरडले. एकदम शेवटचा जोर दे बघू. जितका देता येईल तितका दे, कुणीतरी सांगत होतं. मी जोर देत किंचाळले. एकदम हलकंच वाटलं. वेदना नाहीशा झाल्या. खोलीत क्षणभर शांतता पसरली. मग एकदम बाळाच्या रडण्याचा आवाज आला. एक नर्सने बाळाला माझ्या पोटावर ठेवलं. दुसरी म्हणाली, मुलगा आहे. मला रडता रडता हसूच आलं. माझे दोन्ही हात मी बाळाकडे ठेवले. बाळा बाळा, मी कुजबुजले. सगळ्या वेदना, दुःख मी क्षणभरात विसरले आणि शरीर, हृदय एकदम प्रेमानं ओसंडून गेलं. दोन हात माझ्या पोटाखाली घालून माझ्या बाळाला कुणीतरी उचलू लागलं. आता मी बाळाला घेते. त्याचं वजन करायचंय. त्याला खुणेचा पट्टा बांधायचाय. बाळाचं वजन, खुणेचा पट्टा म्हणजे काय? काय माहिती. बाळाला एकदा नेलं की परत आणतात की नाही? मला तर जणू सगळ्याची दहशत बसल्यासारखं झालं होतं. कदाचित मला घरी पाठवतील आणि बाळाला इथंच ठेवून घेतील. नर्स माझं अंग स्वच्छ करून टाके घालत होती. नंतर मला वॉर्डमध्ये नेलं. तुझी तू झोपशील का मदत हवी आहे? तिनं विचारलं. मी मानेने नकार दिला. व्हीलचेअरवरून मोठ्या कष्टाने उठले. शेजारच्या कॉटवरच्या बाईने आपल्या बाळाला छातीशी धरलं होतं. तिच्याजवळ तिचं बाळ होतं, मग माझ्याजवळ का नाही? मला कळेना. कदाचित मी वयाने फार लहान होते. मी पडून राहिले. त्या लहानग्या जीवाला थोडा वेळ केलेला स्पर्श आठवत राहिले. मला रडू आवरेना. नर्स मला ब्लँकेट घालत होती. तेवढ्यात एक नर्स काहीतरी ढकलत माझ्या कॉटजवळ आली. कॉटच्या पायथ्याशी उभं राहून मला विचारलं, बाळ इथंच राहू दे का तुझ्याजवळ हवंय? माझं बाळ? काचा असलेल्या चाकाच्या पाळण्यात. मी रडत रडत नर्सकडे बघून हसले. इतक्या प्रसन्नतेने सगळ्या आयुष्यात मी प्रथमच हसले. मला माझंच कौतुक वाटलं. इतक्या आनंदात तर मी कधीच नव्हते. माझ्याजवळ ठेवता का प्लीज? माझ्याकडे बघून ती हसली. बाळाचा पाळणा माझ्याजवळ ठेवला. काही हवं असेल तर बेल वाजव बरं का. ती निघून गेली. मी माझ्या बाळाकडे पाहिलं. थोडासा चेहरा आणि त्याहीपेक्षा छातीवर ठेवलेले पिटुकले हात. मी त्याच्या हाताला स्पर्श केला. मला वाटलं सर्व जगातला मृदू स्पर्श होता तो. खरंच माझं स्वतःचं बाळ आहे ते. खरंखुरं बाळ. मी जागं राहण्याचा प्रयत्न करत त्याच्याकडे बघत होते. पण लवकरच मी गाढ झोपून गेले. झोपता झोपता माझ्या मनात येत होतं, माझ्या स्वतःच्या रक्तामासाचं बाळ, माझं एकटीचं, माझा मुलगा. कित्येक वर्षांनंतर मला शांत वाटलं. नर्सने येऊन मला अलगद जागं केलं. माझ्या डोळ्यावर अजूनही झोप होती. मी अर्धवट झोपेतच नर्सकडे बघितले. तिने माझ्या छोट्याला पाळण्यातून काढून माझ्या हातात दिलं. त्याच्या सुंदर छबीकडे बघून मी हसले. नाव काय ठरवलंस तू? नर्सने विचारलं. अजमेर. त्याला सर्व अजमेर म्हणून ओळखतील. आईनं सांगितलं होतं, तिच्या मुलीपैकी जिला पहिला मुलगा होईल त्याचं नाव अजमेर ठेवायचं. तसं तिनं तिच्या आईला वचन दिलं होतं. तिची आई भारतातल्या अजमेर नावाच्या पवित्र ठिकाणी जाऊन आली होती. पण आईला नेहमीच वाटायचं की तारालाच पहिला मुलगा होईल.
छान नाव आहे. मला वाटतंय अजमेरला भूक लागली असावी, नर्स म्हणाली. आपण त्याला दूध पाजवण्याचा प्रयत्न करूया का? मी हनीफला तिच्या मुलांना दूध पाजताना बघितलं होतं. मला पण माझ्या बाळाला तसंच दूध पाजायचं होतं. मला वाटत होतं की ते एक मोठंच काम असेल. नर्स माझा गाऊन उघडायला आणि अजमेरचं तोंड माझ्या स्तनाजवळ आणलं. अजमेरनं माझं स्तनाग्र तोंडात घेतलं आणि तो चोखू लागला. वा, नर्स आश्चर्यानं उद्गारली. आजपर्यंत असं मी पाहिलं नव्हतं. दरवेळेला बाळाने दूध प्यावं म्हणून मला खटाटोप करायला लागायचा. मी तिच्याकडं हसून बघितलं आणि मग अजमेरकडं. माझ्या बाळाला चक्क मी दूध पाजवत होते. खात्री करून घेण्यासाठी मी त्याच्या जावळावर हात फिरवला. दुसऱ्या दिवशी सकाळी मला 6 वाजताच जाग आली. अजमेर पाळण्यात स्वस्थ पडून होता. पण त्याचे गर्द तपकिरी डोळे उघडे होते. हॅलो, आज कसं आहे तुझं? मी त्याला विचारलं आणि त्याच्या मऊ मऊ गालाला स्पर्श केला. अजूनही हे बाळ खरंच माझं आहे यावर विश्वास ठेवणं थोडं जड जात होतं मला. नर्स आत आली. जरा वेळाने नाश्ता येईल. तू त्याआधी आंघोळ करून घेतेस का? हो, नक्कीच. आंघोळीने बरं वाटेल मला. मी सावकाशाने कॉटवरून उतरू लागले. तुझ्या वस्तू कपाटात आहेत का? तिने पलंगाजवळच्या छोट्या कपाटाकडं जात विचारलं. कसल्या वस्तू? तुझ्या स्वतःच्या उपयोगाच्या वस्तू गं. ती माझ्याकडे चमत्कारिकपणे बघत होती. नाही, माझ्याबरोबर मी काहीच आणलं नाही, मी म्हटले. एखादी नाईटी किंवा स्लीपर तरी? माझे बूट तेवढे आहेत इथं, मी हळूच बोलले. पण माझा चेहरा शरमेने लाल झाल्याचं मला कळालं. ठीक आहे, मी बघते तुझ्यासाठी काही मिळतं का, ती सुस्कारा टाकून म्हणाली. मला एकदम लाजच वाटली. हॉस्पिटलमध्ये येताना मी माझ्या वस्तू आणायला विसरले होते. मला गरम पाण्याने अंग शेकत आंघोळ करायची इतकी तीव्र इच्छा झाली की मी नर्सला माझ्यासाठी काही कपडे मिळू देत अशी आशा करू लागले. काही वेळात ती बऱ्याच गोष्टी घेऊन आली. टॉवेल, साबण, पैजाम्याची जोडी, स्लीपर आणि बरंच काही. पहिल्यांदा या स्लीपर चढव पायात. तुला सर्दी व्हायला नकोय. हां, आणि हे पण घे, असं म्हणून तिने सॅनिटरी नॅपकिनचा पुडा फोडला. त्यातला एक काढून माझ्या हातात दिला. हा घे, याची तुला गरज पडेल. बाकीचे मी कपाटात ठेवते. शिवाय जाड कागदापासून बनवलेल्या काही चड्ड्या तिने मला दिल्या. शॉवर त्या कोपऱ्यात आहे. मी आत्ताच तिथून आले. बाथरूम मोकळी आहे. गरम पाण्याच्या शेकानी मला खूप बरं वाटलं. पण काहीसं चक्कर आल्यासारखं वाटलं. माझे पाय थरथरत होते. मी कॉटवर येऊन पलंगावर पडेपर्यंत अजमेर रडू लागला. त्याला भूक लागली असेल, शेजारच्या कॉटवरची बाई म्हणाली. नंतरचे 2 दिवस खरोखर आनंदाचे होते. मी उठून आंघोळ केली, मग अजमेरला दूध पाजलं, मग नाश्ता की परत झोप.
मधूनच जुलीच्या आणि माझ्या गप्पा चालत. मी मासिक वाचे, नाहीतर माझ्या सुंदर बाळाकडं नुसतंच बघत बसे. तिसऱ्या दिवशी दुपारच्या जेवणानंतर मी अजमेरचे कपडे बदलून त्याला पाळण्यात ठेवत होते. तेवढ्यात ताराचा आवाज आला, काय करतेस गं तू? मी गरकन वळले. तारा कॉटच्या पायथ्याशी उभी होती. आत्ताच कपडे बदलले. तो जागाच आहे. तुला बघायचंय? उशिरा का होईना घरचं कुणी आलं होतं माझ्या मनात आलं. मला वाटलं की लगेचच बाळाला घेईन. मी अजमेरला उचलू लागले, पण ती म्हणाली, कुणी तुला बाळाबद्दल काही प्रश्न विचारले का? मी सरळ झाले. माझं हसू विरून गेलं. बाळाला बघायला ती उत्सुक नव्हतीच. म्हणजे? मी विचारलं. तुला माहिती आहे मला काय म्हणायचंय. बाळाच्या बापाविषयी तुला कुणी काही विचारलं होतं का? नाही. ते काय म्हणून विचारतील? मी ओढ्या घालत विचारलं. त्याबरोबर ती माघारी वळून चालती झाली. मी तिच्याकडे बघतच राहिले. तिने आमच्या दोघांची साधी चौकशीसुद्धा केली नव्हती. बाळाचं वजन किती आहे, मला कशाची गरज आहे का, तिला पर्वाच नव्हती. बाळाला उचलणं तर दूरच. तेवढ्यात ती परत आली. नर्सने सांगितलं आहे की आणखी 2 दिवसांनी तुला घरी पाठवतील. मी जेवणाच्या वेळेपर्यंत येऊन तुला घेऊन जाईन. तिचा आवाज कठोर होता. एवढं बोलून ती निघून गेली. घरी परत जाण्याच्या दिवशी मी नर्सला अजमेरचे कपडे आणि ब्लँकेट घरी घेऊन जाता येईल का ते विचारलं. मला खात्री होती घरी अजमेरसाठी काहीच तयारी नसणार. नर्सला माझी दया आली. ती म्हणाली, खरं तर इथलं काहीच आम्ही घरी देत नाही, पण तुझ्या बाबतीत अपवाद म्हणून आम्ही देऊ. मी हॉस्पिटलमध्ये आले त्या दिवशीचे कपडे चढवले. आता मला ते फारच ढगळ होत होते. माझ्या जॅकेटच्या खिशात मला काही नाणी मिळाली. मी सगळं आवरलं. अजमेरसाठी तिथल्या कपाटातून मी बऱ्याचशा नॅपीज घेतल्या आणि ताराची वाट बघत बसले. वेळ अगदी हळू चाललाय असं वाटत होतं. 1 वाजला. जेवणाची वेळ टळून गेली. 2 वाजला तरी ताराचा पत्ता नव्हता. 4 वाजता मला वाट बघायचा इतका कंटाळा आला की मी बसनं घरी जायचं ठरवलं. तेवढी नाणी माझ्या खिशात होती. मी अजमेरला घेऊन नर्सेस स्टेशनकडे गेले. मी निघते म्हणून सांगितलं. तुला न्यायला आलंय का कुणी? नर्सेसने आश्चर्याने सभोवती बघत विचारलं. नाही. मी आवाजावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. मी बसनं जाईन. दोघी नर्सेस घाबरून गेल्या. कसला तरी झटका बसल्यासारखं माझ्याकडे बघू लागल्या. एकीनं घसा साफ केला. तुला मी अडवू तर शकत नाही. पण थोडी थांब, मी तुझ्याबरोबर गेटपर्यंत तरी येते. बरं, मग कुठं थांबू? अगं कॉटवरच जाऊन थांब. मी येते थोड्या वेळाने इथे. मी आत जाऊन पलंगावर बसले. आता 4:15 झाले होते. मी फारच उतावीळ झाले. काही सुचेना. परत नर्सकडे जायचं ठरवलं. तेवढ्यात तारा आली. तयार आहेस का तू? तिने विचारलं. पण तुला इतका उशीर का झाला? मला तर युग लोटल्यासारखं झालं वाट बघून बघून. मी जरा रागानेच विचारलं. मी तुला म्हटलं होतं ना की मी येईन आणि तुला घेऊन जाईन. मी ताराकडे बघत मान हलवली. चल निघूया, मी म्हटलं. घरी पोहोचेपर्यंत मी इतकी दमले होते की मी काहीच न बोलता मी बसून घेतलं. तेवढ्यात तिथं मीना आली. तिचे हात आणि चेहरा पिठाने माखला होता. ती बाळाकडं बघू लागली. मला एकदम हसू लोटलं. ती माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेनं बघू लागली. हसतेस काय अशी? तुला वाटत असेल की अशीच बाळाला घेईन तर तसं समजू नकोस बरं का. मी रोट्या करते, पण बाळाला बघितल्याशिवाय राहावेना. अगं हो, मला कळतंय, मी हसत हसत म्हटलं. पण तुझं तोंड आणि हात सगळं पिठानं माखलं आहे. मीनाला स्वयंपाक फारसा जमत नसे. कितीही प्रयत्न केला तरी तिचा स्वयंपाक कच्चा नाहीतर करपलेला असे. अजमेर, हे कोण आहे? मी अजमेरला विचारलं. ही बघ तुझी येडपट मावशी. आता अगदी जोकरसारखी दिसते. अगं हा किती गोड आहे, मीना थोडी जवळ येऊन म्हणाली. अगं त्याची पिटुकली बोटं बघ. रोट्या थांबतील जरा. मी आधी हात धुवून येते, म्हणजे मी त्याला घेऊ शकेन. ती धावत आत गेली. मी मनातल्या मनात तिचे आभार मानले. कुटुंबातील ती एकटीच जिने माझ्या बाळाची मनापासून स्वागत केलं होतं. ही गोष्ट माझ्यासाठी फार मोठी होती. त्याच वेळेस अजमेर रडू लागला. त्याला भूक लागली होती. मी माझ्या खोलीत जाऊन त्याला पाजू लागले. थोड्या वेळाने मीना आली. मोठ्या अचंब्याने ती अजमेरचं दूध पिणं बघू लागली. तुला दुखत नाही का? तिने विचारलं. थोडंसं. पण तुझा स्वयंपाक तयार आहे का? मी भुकेने हैराण झाले आहे, मी म्हटले. ओ खरंच की, तुला भूक लागली असेल गं. थांब मी तुझ्यासाठी जेवण आणते. तिने आत जाऊन चिकनचा रस्सा आणि भात आणला. हॉस्पिटलमध्ये काही या जेवणाची आठवण मला झाली नव्हती. पण मला चव आवडली. मी भरपूर जेवण केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी नर्स आली. तिने मला आणि अजमेरला तपासलं. आम्ही दोघं छान आहोत. आम्हाला कसली गरज नाही ना हे पण बघायला ती आली होती. मला सांगायला लाज वाटली होती. पण शेवटी अजमेरला काही कपडे नाहीत हे मी तिला सांगितलं. तिने सभोवार नजर टाकली. बाळ कुठं झोपलं होतं याची चौकशी केली. मी सांगितलं. मी बाळासाठी पाळणा आणि काही कपडे मिळतात का ते बघते, ती म्हणाली. त्या संध्याकाळी ती पाळणा आणि 4 पिशव्या भरून कपडे घेऊन आली. मीनाने आणि मी मिळून खोलीत योग्य जागी पाळणा मांडला.
एका रात्री मी अजमेरला दूध पाजवण्यासाठी उठले. तो दूध पीत होता. त्याचे डोळे उघडे होते. तो दूध पिताना एकटक माझ्याकडे बघत होता. पोट भरल्यावर त्याचे डोळे मिटू लागले. झोप लागण्यापूर्वी त्याच्या लांबसडक पापण्या थरथरत राहिल्या. त्याची छाती आता शांतपणे खाली वर होत होती. खरंच अजमेर माझा अनमोल ठेवा होता. कुणाला ऐकू जाऊ नये म्हणून मी हळूच त्याच्या कानात कुजबुजले, बाळा, मला ज्या ज्या प्रकारातून जावं लागलं तशी वेळ मी कधीच तुझ्यावर येऊ देणार नाही. या लोकांचे शिवीशाप, मार, छळ मी तुझ्या वाट्याला येऊच देणार नाही. बाळा, मी वचन देते तुला. मी तर कधी असं वागणारच नाही, पण इतरांनाही वागू देणार नाही. मी तुझं सर्वांपासून रक्षण करेन. हे लोक सांगतीलच तसं वागायची बळजबरी मी तुला करू देणार नाही. तुला नेहमीच तुझ्या मनासारखं वागता येईल. तू एखादं फूल उमलावं तसा उमलत जाशील. मी खाली वाकले. त्याच्या कपाळावर ओठ ठेवले. जणू काही मी दिलेल्या वचनावर शिक्कामोर्तब केलं होतं. मित्रांनो, छोटीशी शमीम स्वतःच्या बाळाचे कसं संगोपन करेल जाणून घेण्यासाठी पुढील पार्ट नक्की बघा. स्टोरी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.